स्वयंपाक तर आमची अशी नैतिक जबाबदारी आहे, इथून एकही मराठा बांधव उपाशी गेला नाही पाहिजे.
तर तो बांधव येईल तो उपाशी जाता कामा नये, हे आमचं अहिल्यानगरचं ध्येय आहे. आम्ही त्यांच्यासाठी सगळी व्यवस्था केलेली आहे, फरसाण आहे, लाडू आहे.
हा सरकारला माहोल दाखवा काय आहे अहिल्यानगरमध्ये. आणि जुन्नरच्या पार्किंग मध्ये जर समजा आपले पत्रकार बांधव असतील तर त्यांना विचारून घ्या की जुन्नर सूर्य पूर्ण पॅक झाले आणि पाठीमागे पाटील पैठण आहेत, ह्याच्यावर समजून घ्या की मराठ्यांचा माहोल काय आहे.
मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथून रवाना झाले असून मुंबईकडे ते आगेकूच करत आहेत. त्यांचा ताफा हा पैठण, त्यानंतर शेवगाव, शेवगाव नंतर पांढरीपूल मार्गे ते अहिल्यानगरकडे येणार असून या असे ते शिवनेरीकडे जाणार आहेत. त्यांचे जे आंदोलनकर्ते आहे, मोर्चेकर्ते आहे, त्यांच्यासाठी अहिल्यानगर येथे जेवण वगैरे बनवलं जात आहे. असंख्य मराठा बांधव या ठिकाणी आज आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या सोबत काही सकल मराठा समाज बांधव आहेत. एकंदरीत आज काय नियोजन आहे? समाज बांधव येतात, मोर्चा मोठा निघालेला आहे, काय जेवणाची व्यवस्था वगैरे असणार आहे?
सकाळपासून इथे जेवणाचं नियोजन करतोय, जवळजवळ 5 टन तांदळाच्या खिचडीचं नियोजन केलेलं आहे आणि अजूनही मटेरियल मागवलेलं आहे. पाण्याच्या बाटल्या अगणित आलेल्या आहेत, त्याची गिनतीच नाही. आणि अहिल्यानगर मराठा समाजाची नैतिक जबाबदारी आहे तर विदर्भातून आणि मराठवाड्यातून जे कोण मराठा येईल ते आपल्या घरातून उपाशी पोटी गेला नाही पाहिजे. शेवटच्या बांधव जाईपर्यंत हे जेवणाचं आणि स्वयंपाकाचं काम चालू ठेवणार आहे.
आता मोठ्या संख्येने पैठणमधून देखील असंख्य मराठा बांधव आहे. काय काय नेमकं जेवणाची व्यवस्था केलेली आहे, जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे?
हे जेवणामध्ये तांदळाची खिचडी बनवलेली आहे, पुन्हा त्याच्याबरोबर दुपारी पुरी आणि भाजी होती आणि तसंच नाश्त्यासाठी चिवडा आणि बुंदीचे लाडू होते.
आता मोठ्या संख्येने बांधव येतात, कसं नियोजन असणार आहे? किती लोकांचा अंदाजे तुम्ही स्वयंपाक धरलेला आहे?
स्वयंपाक तर आमची अशी नैतिक जबाबदारी आहे, इथून एकही मराठा बांधव उपाशी गेला नाही पाहिजे. कितीही बांधव आहे, आम्ही सक्षम आहे त्यांचा स्वयंपाक करायला.
आणखी काही लोक आहेत, आपण काही समाज बांधवांशी बोलूया. पाठीमागं. दादा, एकंदरीत मोठ्या संख्येने आज आंदोलन करते मुंबईच्या दिशेने जात आहे. इथे जेवणाचं नियोजन वगैरे केलेलं आहे, मोठी संख्या आहे, एकंदरीत कसं नियोजन असणार आहे?
आम्ही आमच्या बांधवांना आमची प्रामाणिक इच्छा आहे की आमचा कुठलाही बांधव इथून उपाशी जाता कामा नये. कारण आम्ही सकाळपासून इथली व्यवस्था केलेली आहे. कमीत कमी आतापर्यंत 30 ते 40 हजार लोक इथे गेलेले. आता हा टाइम झालेला आहे, तरी सुद्धा लोक अजून येत आहे. तरी आम्ही सकाळपर्यंत कुठल्याही आमच्या बांधवांना आम्ही उपाशी जाऊन देणार नाही. ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण अहिल्यानगरच्या वतीने नियोजन केलेलं असून आम्ही हे कुठलंही कमी पडणार नाही, हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
मनोज जरांगे पाटलांना येण्यासाठी रात्री उशीर होणार आहे, तेवढे समाज बांधव येणार आहेत, तोपर्यंत हे सगळं चालू असणार आहे का?
कंटिन्यू चालू. आम्ही तुम्हाला पहिले सांगितलं, आमचा जो बांधव येईल तो उपाशी जाता कामा नये, हे आमचं अहिल्यानगरचं ध्येय आहे. आम्ही त्यांच्यासाठी सगळी व्यवस्था केलेली आहे. फरसाण आहे, लाडू आहे, त्यानंतर भात आहे, मसाला भात केलेला आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. एवढंच काय की ज्या लोकांना त्रास होतो त्यांना जिरा सोडा हे पॅकेट ते 3 ते 4 गाड्या इथे येऊन उभे आहे. त्यानंतर मसाला ताक आहे, सगळ्यांची सोय आम्ही इथे केलेली आहे. आम्ही काय एक दृष्टिकोन आहे का आमचा बांधव इथून महाराष्ट्रातून कुठून बी येऊ, तो आमच्या अहिल्यानगरमध्ये उपाशी जाता कामा नये.
दादा, काय वाटतं, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे मुंबईकडे जात आहेत, मोठ्या संख्येने जनसमुदाय जमा झालाय.
आता जर सांगायचं झालं तर जुन्नरची जी पार्किंग आहे ती पार्किंग पूर्ण पॅक झालेली आणि पाटील आता पैठणमध्ये, पैठण पासून जुन्नर पर्यंत टोटल पॅक झाले. आता तुम्ही अहिल्यानगरमध्ये आहात, तिथला माहोल दाखवा, हा सरकारला माहोल दाखवा काय आहे अहिल्यानगरमध्ये. आणि जुन्नरच्या पार्किंग मध्ये जर समजा आपले पत्रकार बांधव असतील तर त्यांना विचारून घ्या की जुन्नर सूर्य पूर्ण पॅक झाले आणि पाठीमागे पाटील पैठण आहेत, ह्याच्यावर समजून घ्या की मराठ्यांचा माहोल काय आहे आणि कसा असणार आहे. जय शिवराय.
की इकडे मागे बघू शकतात की मोठ्या संख्येने गाड्याच्या गाड्या या ठिकाणी भरून चाललेल्या आहेत आणि असंख्य मराठा समाज बांधव हे मुंबईच्या दिशेने चाललेले असून नक्कीच शिवनेरी या ठिकाणी जाण्यापूर्वी रस्ता हे चक्काजाम होतील असं काहीसं चित्र हे सध्या निर्माण झालं आहे. अहिल्यानगर मधील नेप्ती चौकात आपण बायपासला आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत आणि मोठमोठ्या गाड्या भरून हे लोक सर्व मुंबईच्या दिशेने जरांगे पाटलांसोबत चाललेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत प्रवीण सुरवसे, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.